नमस्कार मित्रांनो, तर आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. तर आज मी कुठं आलो आहे बघा. मी आलो आहे आज शेतात. ट्रॅक्टर पेरायला चालू आहे इकडं, ज्वारी पेरायला चालू आहे. तर आलो इकडं रानात, दाखवतो तुम्हाला ज्वारी कशी पेरतात ते. अशा पद्धतीने ट्रॅक्टर चालू आहे ज्वारी पेरायला, ॲटोमॅटिकच पेरते हो काही. तर पेरायला बघा ज्वारी आणलेली आहे तिकडे ट्रॅक्टरमध्ये वतली आहे. आणि इथं हरभर एक आणले, तर थोडे चिपटकसं हरभर आहे आणि धन एक आहे बघा एवढं. हे बघा असं ट्रॅक्टर फिरतंय, ॲटोमॅटिकच पडतंय ज्वारीचं बिन ही बी. तर असं पेरायचं चालू आहे आमच्या रानात. हे बघा बघा मित्रांनो, उडीद पेरला होता आणि हे बघा उडीद पेरून सुद्धा एकदा रान रोटरलं, परत एकदा फणलं, तरी सुद्धा असं इतकं चगाळ उगवलं, इतकं थुकायला जागा नाही, रानच तण खडायला. ही रानात किती बी फणलं का फवारलं केलं तरी तणच कमी होत नाही. इतकं तण येतंय का नाही, सगळं बारीक बारीक कसल्याही आहे ते तरी उपटल्या होत्या सगळ्या. आणि <clears throat> थोडं हरभर आणलं ते टाकावं, चिपटकसं हरभर होतं आलं तर आलं. हे बघा इथं. आणि थोडं धन आणलं ते आपल्या दिवाळीला कोथमीर पिथमीर होईल धपाट्याला. तर आणल्या तर कसं शेवटी काळ्याची वटी भरल्याशिवाय भाग नसतो, पेरल्याशिवाय भाग नसतो. वापसा चांगला आबाळ यायला लागले म्हणलं घ्यावं पेरून. उडदाला बी तुम्हाला वाटत असेल मी काय केलं तर पेरल्यावर बी एकदा तणनाशक फवारलं होतं, तर ते काही तणनाशक तणच म्हणजे उडदाचं तण जळलंच नाही, न जळलं नव्हतं. मग पुन्हा मग उडीदात लई चगाळ झालं, लई चगाळ झाल्यावर पुन्हा पाऊस बी जरा रिपरिप थोडी लागून राहिली आणि लागून राहिल्यामुळं जरा आलंच नाही उडीद. एवढं चगाळ होतं की उडदात त्याला चार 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 शेंगा लागल्या होत्या. आता उगवायसारखी उगवलं आहे बरं का, पण काळ्याची वटी भरल्याशिवाय भाग नसते. उडदाला बी आणलं 2600 रुपयाचं, परत रोटरायला 1200 रुपये एकर आहे, 2400 रुपये रोटराय गेलं, परत पेरायला 2000 रुपये गेलं, 7-8 हजार रुपये त्याला खर्च झाला आणि उडीद का व्यवस्थित आलाच नाही. मग आता ज्वारीचं बघा असं काळं भंगार रान आहे, मग चांगलं आहे रानाला हे करायला हे नाही, पण तण लय येते. तण किती बी आलं फवारलं काय केलं आणि कसं असतं बागायत जर असलं का थोडं, तर बागायत असल्यावर थोडं माणूस काय करते खर्च करतो हो, पण जिरायत रान असलं का पाणी नसलं की माणूस जरा म्हणजे खर्च पण निघत नाही असं होतं. पण शेवटी कसं असतं काळ्याची वटी भरल्याशिवाय भाग नसते. मग म्हणलं घ्यावं पेरणी करून. आता पेरण्या चालू झाल्यात आमच्याकडं.
एवढी तरी चार दोन पोती जरी ज्वारी झाली तरी एवढी ज्वारी लागत नाही, पण काहीतरी आपण त्याचा तो खायापुरती थोडी ठेवून काहीतरी पुढचा निर्णय करू शकतो, काहीतरी चार पैसे होतात म्हणून मस्त आशानं करतो. मस्त वाटतं आपण पिकावं, हे करावं, बोर घ्यावं. आपण बघू, घेऊ. बोर घेतल्याशिवाय तर कसं आहे, थोडं पाणी असल्याशिवाय बी शेताला उपयोग नाही. शेताला कसं असतं, पाणी असलं ना शेताला तर खर्च कराय काय वाटत नाही. आता हो इकडे शेजाऱ्याचं आमचं रान काळं भांगर रान आहे हे बी. त्यांनी ज्वारी पेरली वाटतं, एवढं पडीकच आहे. अहो, एवढं चगाळ येते का नाही रानात, काय त्या चगाळाला मापच नाही. मग मला आपल्याला वाटत नाही का आशानं करावं, आशानं होतंय जास्त. पण कसं असतं, शेवटी पाणी असलं म्हणजे माणूस थोडं राबतं जरा, दुसरीकडे लक्ष देत नाही, करत नाही. आणि पाणी नसल्यावर माणसाला कसं वाटतं, कोरड बाहेर खर्च करून येतंय का नाही, खर्च करून येतंय नाही. बरं, खुरपायला बाया लावावी, हे कराव्या, तर परत वाटतं की हो <clears throat> हां, हे जा होतंय का नाही, खर्च होतोय निसता, उत्पन्न येतं का नाही, असं होतंय. मग शेतातलं असं आहे. मस्त उडदाचं वाटलं होतं 400-200 काय येते, 4-2 हजार रुपये, पण खर्च पण नाही निघला. आणि घराचं काहीतरी नियोजन करायला मग घराचा, आता घराचा विषय निघाला म्हणून बरं का, आता 2012 साली घरकुलाला अर्ज केला होता, पण घरकुल काय आलं नाही. मग ग्रामसेवक भाऊसाहेबांनी दोनदा फोटो काढून नेलं, हे केलं, पण घर काय, घराचं काय आलं नाही. मग आता अजून काय करावं लागतं घरासाठी माहीत नाही. 2012ला म्हणजे आता किती दिवस झाले बघा, 12 आणि 22 म्हणजे 10-12 वर्ष झाली. मग बा आमच्या वडिलाच्या नावावर जागा आहे, मग वडिलाच्या नावावर जमीन नाही, माझ्या नावावर 2 एकर आहे. मग घरकुल यायला पाहिजे. रेशन कार्ड पिवळं आहे, रेशनचा माल मिळत नाही. 3 वर्ष झालं कार्ड ब्लॉक झाले म्हणून सांगितलं. आणि ते उज्ज्वला गॅस, मला एका सरांची कमेंट आली होती की तुम्ही आईच्या नावावर गॅस घ्या. पण ते गेलो रेशनच्या, म्हणजे त्या काय आपलं, सॉरी, गॅसच्या तिथे एजन्सीमध्ये, तर ते म्हणले तुमच्या आधार कार्डाचा, ती आधार कार्ड हे सगळं नेलं आणि रेशनचा 12 अंकी नंबर सांगा. मग 12 अंकी नंबर मी काही त्याच्यावर नव्हता, पण परत मी रेशन दुकानदाराकडे गेलो तर त्यांनी सांगितले की तुमचं कार्ड लॉक पडलं आहे, म्हणजे ब्लॉक झालं आहे म्हणले. मग कार्ड ब्लॉक झाले म्हणल्यावर मग काय करू लागलं? मग त्यांनी तहसीलकडे नेलं वाटतं, कार्ड दिले. अजून काय कार्ड दिलं नाही. नंबर 12 अंकी दिलाय, तर त्यांनी सांगितलं की तुमच्या कार्डात तिघांची नावं आणि तिघांच्या झेरॉक्स पाहिजेत असणारी. मग अजून ते काही उज्ज्वला गॅसचं झालं नाही, पण बघू आता 12 अंकी नंबर दिल्यानंतर काय झालं तर झालं.
म्हणजे सरकारी कामाचं म्हणजे सेवा आहेत, पण करणारे काही असतात अधिकारी, ती व्यवस्थित करत नाही ती गाव पातळीवरची. पण असो, काय असेल ते असेल, आपण असेल तरी भेळ करूया, नाहीतर नाही झालं तर काही नाही इलाज आहे त्याला. तर आलतो शेतात मग आज ज्वारी पेरायसाठी. तर कसं असतं, ज्वारी पेरायला पेरल्याशिवाय भाग नाही, काळ्याची ओटी भरावं तर लागतेच. आणि घर आपलं चाललंय, कारण लय झाड आहे, ही झाडं जी आहेत ना, एवढी झाडं आहेत ना रानात, लय झाड आहेत. मग ती झाडं कसं आहे, <clears throat> त्या झाडाने बी काय येत नाही. मग आता त्याला JCBने जर झाडं काढायची म्हणलं तर थोडा खर्च होतोय. बरं, ती का झाडं काढून थोडंसं लहान इकडं तिकडं सारखं म्हणजे लेवल जर केलं थोडं हाय टेंगमध्ये बोर घ्यायचा असा मस्त माझ्या डोक्यात कल्पना आहे. पण झाडं आपण काढू शकतो, काही 5-10 हजार रुपये जातील झाडं काढायला. परत थोडं रान <clears throat> मधला जे चढ आहे ते इकडं तिकडं थोडं ढकलावं लागणार आहे. बरं, त्याचं पण काय नाही ढकलायचं, कारण झाडं काढून तर बोर घेतल्याशिवाय तर भाग नाही. तोपर्यंत आपण काही रान चढ उतार असला तरी ड्रीपवर पण भिजवू शकतो, हे करू शकतो. पण बोर घ्यायचा, बोर घ्यायला काही थोडं पैसे लागतात, कारण आमच्यात कसं आहे, लाईटीचा सोर्स जवळ नाही. आणि दुसरा विषय म्हणलं तर बोर आम्हाला 500 फुटाच्या पुढंच घ्यावा लागतं. 500 फुटापर्यंत म्हणजे पाणीच लागत नाही. प्रत्येकाचं बोर हे 500च्या पुढं, 600, 650, 550 असंच आहे इथं. तर तसं घ्यावं लागतं ते 500च्या पुढंच. बरं, बोर घ्यायला आणि झाडं काढायला ह्याला 2 लाख रुपये तर पाहिजेत, कारण एवढं पैसे आणायचं कुठं अवघड होते. 2-2 लाख रुपये. बरं, कसं असतं, आप मस्त वाटतं बोर घेऊन काहीतरी थोडी मका कांदा काय केलं हात. प्रत्येक वेळेस काय धान फेल जात नाही, बरोबर आहे. प्रत्येक वेळेस धान, कारण बागायत असलं का नाही, कसं आपण तणनाशक फवारू शकतो किंवा नाजूक धान केल्यावर आपण त्यातनं तणाची विल्हेवाट लावू शकतो. पण कोरडबाईला कसं होतं, खर्च करायला नको वाटतो हो, कारण खर्चच निघत नाही ना. अधिक दुसरा खर्च करायचं म्हणल्यावर मग काय म्हणतात की ते हा बी गेलं आणि हो बी गेला असं काम होतंय. तर बघू आता काय, सगळ्याच्या आशीर्वादानं तुमची साथ असेल मला तर होईल नक्कीच. कारण कसं आहे, एकट्यानं काय होत नसतं, सगळ्याच्या मदतीनं, सगळ्याच्या सहकार्याच्या, सगळ्याच्या ह्याच्यातून जे काही गोष्टी असतात ते होतात. तुमचं सहकार्य आहे, अजून बी राहू द्या. आणि आता उडीद जसा फेल गेला तसा ज्वारीकडं, म्हणजे ज्वारीला कसं असतंय, मग उडीदाला का तण झालं एवढं, कारण उडीद पावसाळ्यातच पेरावं लागतो आणि परत सतत सतत पाऊस आल्यामुळं त्यात तण वाढलं आणि तण वाढल्यामुळं वापसा न होता खुरपायला चगा काढायला आलं नाही. ज्वारी कसं आहे, आपण आता ज्वारी पेरली का, आता इथून पाऊस कमी असतो, ज्वारी पेरली की आपण इथनं ज्वारी कोळपली का, एकदा कोळपली ज्वारी की ते तण मरतं. परत काय होतं ते त्या मधल्या तण उगवायसाठी पाऊस नसतो ना.
मधलं तण उगवायसाठी पाऊस नसतो, त्याच्यामुळं ज्वारी उंच जाते आणि बारीक जरी तण उगवलं परत तरी खाली राहतं. तसं उडदाचं कसं असतं, उडीद असतो एक फूटभरच उंच आणि त्यात तणच असते मोठं असं. म्हणजे ज्वारी, कारण ज्वारी एकदा म्हणजे दोन चार वेळा, बऱ्याच वेळा ज्वारी केली बरं का, तर ज्वारी आलेली आहे ह्याच्यात, म्हणजे खायापुरती एक दोन पोती, एक दोन पोती तर असं झालेलं आहे. कारण ह्या वर्षी खात नाही पेरला, कारण परत आत्ता पाऊस आम्हाला कमी आहे. अजून आमच्या वाड्यात शेतात गुडघे इतकं सुद्धा पाणी साचलं व्हायलं नाही. पाऊस आमच्याकडे लय कमी आहे, पाऊस आमच्याकडे लय कमी आहे. त्याच्यामुळं खात पेरला का नाही मग पाणी लागतं त्याला, मग पाणी कुठनं द्यायचं? तर फॅमिली तुमची साथ असेल तर आपण बोर घेऊ, झाडं काढू. आणि मला असं वाटतं की, आणि बऱ्याच आपल्या फॅमिली वाटतं की योगेश भाऊ सरां लवकरात लवकर बागायत व्हावं. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणलं तर माझ्या नावावर विहीर पडती, विहिरीसाठी मी प्रकरण केलं आहे, सगळं झालं आहे, पण आमच्यातल्या सरपंचाची सही राहिली. ते बाहेरगावी असतात त्यांच्या पोरं शिकायला असल्यामुळं, आणि त्यांना मागितलं तर ते म्हणतात आज देऊ उद्या देऊ, आज देऊ उद्या देऊ. ते कधी आलेलं माहीत होत नाही. आपण प्रत्येक वेळेस त्यांच्या बंगल्यावर जायचं हे करायचं म्हणल्यावर मग ते होत नाही. मग कसं असतं, मग आपण उगं त्यांच्या फोनची वाट बघत बसू. त्यांनी जर सही दिली का तर माझं, मी राहायला पिंपळखुट्यात, क्षेत्र आहे ढवळस हद्दीत, त्याच्यामुळं ढवळस हद्दीतले बरेच लोक म्हणले की तुम्ही तुमच्यातली सगळे ना हरकतपत्र आणा, हे करा, सगळं करा, <clears throat> देऊ. मग आता सगळे कागदपत्र गोळा केलेत बरं का मी, ना हरकत आणले, परत ते फॉर्म भरलाय. आता फक्त आमच्यातल्या सरपंचाची सही करायची राहिले. सरपंचाची सही झाली की मग ते ग्रामसेवकाकडे नेऊन द्यायचं वाटतं, कारण क्षेत्र खातेदार पडतो ढवळस हद्दीत आणि माझा आधार कार्डावरचा पत्ता पडतो मग पिंपळखुट्याचा, त्याच्यामुळं ढवळच्या लोकांना काही करता येत नाही. तर तेच उलटं मागं लागलेत की तुम्ही त्या कार्डाचं करा आणि कागदपत्राचं करा, मी तुमच्या विहिरीसाठी प्रयत्न करेन, असं ढवळ्याचे दोघं तिघं म्हणलेत मला. तर बघू करूया. पण माझ्यात मनात एक ध्येय आहे की मी आज 6 महिन्यात एकदा ज्वारीचं पीक काढलं का, उन्हाळ्यात असते, उन्हाळा झाला म्हणजे ज्वारीचं पीक झालं की उन्हाळा येतो, आणि उन्हाळ्यात काय करायचं, सगळी झाडं काढावी. बांध बी लय मोठा येते इकडले, एवढा एवढा बांध पडला, एवढं मोठं चगाळ आहे. मग हे बांध हे केलं का एक मी बोर घ्यावा, प्रकरण बँकेचं प्रकरण करणार आहे. बँकेचं प्रकरण करून आपलं बोर घेतलं म्हणजे थोडंफार पाणी फिनी झालं म्हणजे आपलं शेतात लक्ष राहते आणि माणूस काही ना काही खुटू करते. मस्त मला वाटतं बागायत व्हावं हे व्हावं, पण मित्रांनो सगळ्यात सोंग करता येतं पण पैशाचं सोंग करता येत नाही. त्याच्यामुळं आज महागाई आजच्या काळात महागाई वाढली अशी भरपूर, त्याच्यामुळं कुठल्या गोष्टीला धाडस करायला मस्त वाटतं पण नाविलाज असतो, काही गोष्टी असते त्या.
माणूस पैशा पाण्यानं कुमकुवत असल्यावर कुठल्या हेच असते जरा. आणि जाऊ द्या, देवाच्या आशीर्वादाने एक ना दिवस चोच दिलाय म्हटल्यानंतर चारा देणारच एक ना एक दिवस नक्कीच होणार आहे. पण ह्या 6 महिन्याच्या आत माझी अशी जिद्द आहे की झाडं काढून थोडंसं लेवल करून बोर घेणारच, अशी मनात मी जिद्दच ठेवली. काय पण करीन पण बोर घेईनच असं ठरवलं याच. तर फॅमिली, आमचं योगेश भाऊचं शेत कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि कुणा कुणाला वाटतं की योगेश भाऊच्या रान बागायत व्हावं, हे वाटतं आपल्या बऱ्याच फॅमिलीला वाटतंय बरं का, योगेश भाऊचं रान बागायत व्हावं, काहीतरी त्या शेतातनं थोडं उत्पन्न काढावं. तर आलो पेरायला आज, म्हणलं शेतातला व्हिडिओ काढा. पण बरेच आपल्या ताईदादाची कमेंट आली की योगेश भाऊ तुम्ही शेतातलं दाखवा, तुमच्या शेतातलं पण. तर हे बघा, हे झालं एवढं पेरून, आता राहिलं थोडं, आता तिकडं असंच पेरत पेरत चाललंय. हे बघा, रान मत चांगलं आहे हो, फक्त रानाला खत आणि पाणी पाहिजे. रान एकदम काळं भंगार आहे. तर रान कसं असतं, खतन पाणी असलं का काय म्हणतात की ते खडपाना सुद्धा पीक निघतं, तसं आहे. तर मित्रांनो ठीक आहे, तुमचा साथ प्रतिसाद आहे. आणि एकटा जीव सदाशिव ह्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आणि तुमच्या योगेश भाऊला गरिबीतून थोडंसं वर आणा, ही तुमच्याकडे माझी विनंती आहे. तर चालतंय मित्रांनो, अशा प्रकारे आहे. थोडंसं हरभरा आणले ते टाकतो. आलो कुठे इथं चिपट्याचं पायलीभर झालं तरी तेवढंच समाधान. आणि थोडं धन आणलं तर धनं टाकावंच लागतं, तर प्रत्येक कामाला शुभ असतंय. आणि धनं टाकलं म्हणजे कधी आपल्या इकडं आलो दीपावलीच्या टायमिंगलाच कोथिंबीर इथे खायला धनं टाकते ती लोकं ज्वारीत बरं का, गाजराचं बी धनं असं काय काय टाकते ती, बागायत असल्यावर टाकते ती. पण आपलं कोरडबाई क्षेत्र असल्यामुळं जास्त काय करता येत नाही. तर योगेश भाऊची कोणी शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे पेरायला चालू आहे. कोणा इकडे एवढं राहिले पेरायचं, आता हे निमं झालंय, निमं राहिले. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आमचा शेतातला व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि योगेश भाऊचं ज्यांना ज्यांना वाटतं की बागायत जमीन व्हावी, योगेश भाऊनं शेताला पाणी करावं, त्यांनी कमेंट करून सांगा. आपली फॅमिली बरीच चांगली आहे, बरीच आपल्याला प्रतिसाद देते. मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. मला लय त्यांची साथ आहे, त्याच्यामुळं धन्यवाद. भेटू पुढच्या वेळी मित्रांनो, तोपर्यंत बाय.